तुम्ही मग आता सगळी पोरं आली मला त्याच्यानंतर बोलावलं तुमचा ड्रायव्हर करायचं अहो चाबी पण विषय काय माहिती का बघा माती पहिली गोष्ट पण तुम्ही उत्खनन करता तुम्हाला मी काल पण फोन केला होता, आम्ही
काय म्हणतोय मी काय म्हणतो तुला म्हणलो का ड्रायव्हर पण चावी दिली ऐक चावी दिल्यानंतर तू द्यायला पाहिजे ना.
नाही नाही त्या नाही पुढे
येणार म्हणून
मी कुठे होतो तेव्हा काल
स्मशानभूमी आहे स्मशान
त्या राजू साहेबाला फोन केला होता म्हटलं विषय आम्हाला
मला नाही त्यांनी सांगितलं हे
त्यांच्या तिथं
कळालाय तुम्ही माती बंद करा
बघ मी काल होतो दसकरीत तुझा
स्मशानभूमी तिथून खाली
हा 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 मी तुम्हाला काल फोन केला.
फोन आला तेव्हा मी दसकरीत होतो. नऊ वाजून पाच मिनिटांनी तुझा मिस कॉल पडला बरोबर पण तेव्हा मी कुठे होतो दसकरीत होतो मी म्हणलं नंतर बोल
तुम्ही त्याच्यानंतर फोन पण नाही केला
हो डायरेक्ट रस्ता इकडे
अरे फोन करायला मी नाही ते कालपासून मी आहे का इथं
पण जर ग्रामस्थ आम्हाला बोलत होता आम्हाला येणे ना शेवटी इथंची हा
ठीक आहे ना पण मी जेव्हा त्यांच्याशी बोलते तेव्हा सांगतो ना मी कुठल्या अरे कोणाला केली रे?
आता तुम्ही ती आरेरावची भाषा केली त्या पोरांना ती पोरं आता तयारच नाही.
कोणाला केली अरेवाची भाषा कोणाला बोललो अरेवाची मी पण त्यांना काय बोललो माहिती का फोनवर या फक्त तुम्ही कोणतरी
आता स्पीकरवर गेला होता काही
कोणला
फोनवर बोला
तुमची आणि आमची काही वैयक्तिक दुश्मन नाही पण तुम्हाला आता आम्ही प्रत्येक वेळेस सांगतोय का माती उत्खनन करू नका.
हा अरे पण आम्ही काय म्हणतोय आम्ही त्याला फक्त एवढं म्हणतोय का तुम्ही फोन घ्या फक्त फोन घ्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला कळलं पाहिजे ना कोण देते काय करते कोण माती देते तो माणूस जर माणूस जर स्वतः मालक म्हणते का मी दिली आहे
आणि विषय असा आहे का आता बाळू मुंडे इथे सदस्य ग्रामपंचायत सदस्य ग्रामसभेमध्ये ठराव झाला होता माती उत्खनन करायची नाही सगळी पोरं होती का नाही रे सगळी जण सगळ्यांनी विषय झालाय माती उत्खनन करायची नाही तरी पण उत्खनन करता तुम्ही.
हा, मग बरं ठीक आहे बरं ठीक आहे माती उत्पन्न नाही आम्ही पहिले नाही नाही आम्ही चालू केली का अगोदर
अहो तुम्ही करून तर कोणी करा आम्ही त्यांना सुद्धा विरोध केला त्या गोष्टीला पण आमचं काय म्हणणं आहे बघा इथं कसं आहे माहिती आहे का आता गुरं सर तिथं बरोबर का नाही तुम्ही वैयक- वैयक्तिक एखाद्याची घ्या तुमची आहे का बाबा ही जागा?
अरे बोला ना या माणसाला मला काय करायचं उद्या नाही म्हणलं मी कशाला येऊ उद्या हा
शेवटी असा होता विषय का बा तुम्ही अं, एखादा सातबारा जरी काढले
काय इथं विषय? तर आम्ही
तुमची जागा आहे ना
म्हणजे काय आहे आता
काय विरोध नव्हता आमचा
सातबारा
अरे
सात
सातबारा आता तुम्हाला
बघ ऐक
बाऱ्याचा आमचा अजिबात विरोध नाही.
पण माहिती आहे हा सातबारा आहे
अरे सात बरं नाही
सात
का नाही
ऐक पण ह्या माणसाचं
बारा घ्या दोन रुपये आमच्या
अहो
ऑलरेडी घर
शेतकऱ्याला मिळतात.
तो ऐका ते तसा विषय नाही तो कसं मी येईल उद्या म्हणून माहिती इथे जागा आहे, तुम्ही उकरा तुम्ही डायरेक्ट तुम्ही कसं काय मग आता हे बाबांनी कसं काय उकरा
चालू आहे त्याच्यावर आम्ही असं कधी काढू असं कसं काढू हा मालक माणूस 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 आलाय समोर म्हणून
ऐका
हा
आम्ही घेतली
ही जागा माझी
बोला बाबा. हा
हा.
ऐकून घ्या. हे बघा वाटतं ऐका
किती दिवस बाबा काय केलं तुम्ही आतापर्यंत काय केलं होतं वावरात काय केलं वावरामध्ये
याच्या पाठीमागं आम्ही इथं भात शेती पिकीत होतो
अहो भात शेती करत होते ना आता नाही करत गुरं चरतात लोकांची तुम्ही एवढा मोठा खट्ट मारत गुरं चरायची कुठं लोकांची हा लोक तुमची आहे का जमीन अहो काय बोलता तुम्ही
तर को- कोणते मग गुरु लोकांची म्हणजे आम्ही लोकांकडे जमीन केली काय मग कोणची काय
बाकीच्यांचे
यांची जमीन आहे का ही? तुम्ही काहीतरी फेकायचं काम करता उगाच.
त्याचं सात बारे
ऐकून घ्या
हा
मूळ मालक हे बाळा मूळ मालक आहे हा मूळ
त्याच्या माग तुम्ही
मूळ मालक
मालक ते आहेत
म्हणा
जर म्हणतोय नंदू
हा
दाखवा ना आम्हाला पेपर तुमचे मूळ मालक आहे, दाखवा आम्हाला
दादा ऐकून घ्यायचंय मूळ आता ते- मूळ मालक
या तुम्ही उद्या चला मला घरी दाखवतो
नाही ना राहू दे ते तोपर्यंत मूळ
जर म्हणते तर कसं काय रे
त्या
मालक आहे तुम्ही
थोडंसं घ्या
सात बारा काय का म्हणा, निघल
दाखवा ना पेपर आम्हाला
अरे मला एक सांग आता या लोकांनी आपण एवढे सगळे इरिगेशन मध्ये घर बांधलेत ते मूळ मालक म्हणून त्यांनी बांधले ना.
सगळं तुला आहे ना ऐकून घ्या.
अहो पण आहे ती काय नुकसान करतात का मला सांगा नुकसान करतात का ते?
नाही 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 अरे पण ह्या माणसाला इथं नाही परवडत.
घर बांधलं एखाद्या नुकसान केले का आता इथं आदिवासी लोक आहेत
हा नाही नाही घर का बांधले त्यांनी तो मूळ मालक म्हणून बांधले ना
मग मला काय म्हणायचे ही एवढी उकाडली ती तेवढी वर तुम्ही
मग बांधा ना घर मग घर बांधा ना तुम्ही तुम्हाला कोण आम्ही काय म्हणतो तुम्ही हा
त्याचं घर चाललंय तिकडे ह्या घरावर त्याचं घर चाललंय माहितीये का तुला?
नाही का मला विरोध केला
काय तर घर झाले मारायला घर झाले
जा तू जा जाऊन बघ काल त्यांनी पन्नास हजारचे विटा आणले व- साहित्य आणले सगळं या या फक्त
काय करता
अहो ज्यावेळी ते ही माझी लोक देतात ना विटा आणा जा बरं तिथं कमी रेट मध्ये देतात गरीबाला त्यावेळी तुम्ही दहा पंधरा आणि वीस हजार रुपये घेता एखाद्या गरीबाला
या कामावर त्यांना विचार सात रुपये दिली का मी सांगा किती नेली सांगा अरे पण याचं घर चालू आहे ना या माणसाचं गरीबाचं घर चालू आहे घर गरीबाचं घर चालू
हे त्यांना विचार त्यांनी सात रुपयाने वीट आणली का त्याला पैसे पण दिले बाळा याच्यावरती
अहो, चांगली गोष्ट आहे ना घर
आहे
त्यांचं घर चालू आहे बाळा याच्यावरती त्यांचं घर चालू आहे मग आतापर्यंत नाही
चालू चांगली गोष्ट आहे ना आम्ही कुठे त्याला काय म्हणतोय घर चांगली गोष्ट आहे.
इथं आई त्या बिचाराला उपजी काय
झालं मग काय
काय करता मला
स्वागत हा?
हं?
काय करता तुम्हाला कुठं काय करता
आम्हाला तुम्हाला काहीच नाही करायचं बाबा ज्याची उत्खनन चालली ना त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे हीच आमची मानसिकता आहे बाकी काही नाही आमचं म्हणणं.
करा तुम्हाला काय.
हा
काय कारवाई काय मला कुठे नाही येत न्या. मी तुमच्या या- या- तुझ्या संगत आहे बाहेर सोडतो तुला काय कुठे नाही आता या रोड येतो फाशी
बरं ग्रामसभेमध्ये ठराव होऊन सुद्धा ग्रामपंचायत ऐकत नाहीत तर सरपंच सुद्धा यायला तयार नाही तुझी बरं काल सांगितलं यांना काल सांगितलं पोरं सगळे येणार आहेत काल मी फोन केला होता राजू साबळेला सुद्धा फोन केला होता
काय करायचं?
मला कोणाचा फोन आला नाही तो सांगतो.
तुम्हाला सांगून जर तुम्ही जर ऐकत नाही तर काय बोलायचं याच्यावर तुम्हाला प्रेमाने मी सांगितलं होतं.
नाही नाही शेट तसं नव्हतं तुम्ही उ- न्यायला.